चला तर मंडळी, आज आपण बनवतोय damtache ladu किंवा त्याचबरोबर पाकातले लाडू. तर हे लाडू पाहू शकता, आतून एकदम रसरशीत दाणेदार लाडू तयार झालेले आहेत. तर लाडू करण्याची अचूक पद्धत किंवा प्रमाण तुम्हाला आजवर कोणीही सांगितलं नसेल. या पद्धतीचं प्रमाण जर तुम्ही वापरून damtache ladu केले किंवा पाकातले लाडू केले तर कधीही चुकणार नाही, तुम्ही अगदी नवख्या असाल तरीसुद्धा. तर आता ही संपूर्ण रेसिपी पहा, एकदा पाहिले की लक्षात येऊन जाईल. तर आता इथे पहा, आपण चाळणी घेतलेली आहे. कुठले पदार्थ करताना आपल्याला सर्वात पहिले पीठ चाळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी जाडसर दळून आणलेलं आहे. दामट्याच्या लाडूसाठी थोडंसं जाडसर पीठ दळून देतात, गिरणीमध्ये सांगितलं की अशा पद्धतीने ते आपल्याला दळून देतात. तर आता हे आपल्याला गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित सगळं पीठ आपण चाळून घेणार आहोत. तर हे पीठ मी याच पद्धतीने सर्व आता चाळून घेणार आहे. इथे मी सगळं पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचं प्रमाण किंवा डाळीचं प्रमाण कसं घेतलं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे कुठे व्हिडिओ प स्किप करू नका. तर आता इथे आपण चार ते पाच चमचे तूप जे आहे ते थोडंसं गरम केलं आणि त्याचं मोहन यामध्ये घातलं. याने काय होतं की लाडू दाणेदार आणि शायनी तयार होतात. इथे आपण कुठलाही फूड कलर वापरलेला नाही, फक्त आपण इथे विकतच्या डाळीचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे नॉर्मल थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्यानेच घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी पीठ मळतो तशाच प्रकारे आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ असं मळायचं नाही. घट्ट असलं तर चालेल, पण जास्त पातळ हे पीठ करायचं नाही, कारण तुम्हाला चांगला कणीदार दाणेदार असा लाडू हवा असल्यास इथे अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ते थोडंसं मला दाटसर वाटत आहे, मी आणखीन याला थोडंसं पाणी लावून मळून घेणार आहे. हाताला पाणी लावून मळायचं आहे, यामध्ये डायरेक्ट पाणी घालायचं नाही, कारण लाडूचं पीठ जर पातळ झालं तर व्यवस्थित दामट्या तयार होणार नाहीत आणि व्यवस्थित लाडूसुद्धा मग तयार होत नाहीत. त्यामुळे पा अशा पद्धतीने आपण एकदम घट्टसर पीठ मळून घेतले. दहा मिनिटासाठी आपल्याला ह्याला भिजवत ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर लिंबाच्या आकाराच्या आपल्याला याच्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. वेळ जास्त असल्यास जास्त थोडंसं भिजवलं तरी चालेल. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने याच्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. तर अर्ध्या पिठाच्या गोळ्या तयार केल्या एक मीडियम साईजच्या लिंबाच्या साईजच्या. आता इथे अर्ध पीठ आपलं बाकी आहे. या पिठाच्या सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने जे आहे ते तयार करून घ्यायचे आहेत. सेम पद्धतीने करायच्या, पण त्या अगोदर तुम्हाला साखरेचं किंवा डाळीचं प्रमाण मी कसं घेते ते सांगणार आहे, जे की तुम्हाला नवख्या असाल तरीसुद्धा तुम्ही हे लाडू अगदी आरामशीर बनवू शकता.
तर हा बाऊल घेतलेला आहे मी, हा बाऊल फुल भरून मी डाळ घेतली होती. तर मी ह्या बाऊलने मोजून घेतलेली आहे डाळ. डाळ तशी वजनीसुद्धा होती, पण मी अशा पद्धतीने घेते जेणेकरून कोणालाही समजेल आणि अगदी तुम्ही सहज कुठलाही वजन काट्याचा वापर न करता अशा पद्धतीने बनवू शकता. जर आपण पूर्ण भरून घेतलेलं बाऊल भरून घेतलेली आहे शीग लावून डाळ, तर त्यासाठी साखर किती घ्यायची, त्याचं प्रमाण किती घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. अगदी अचूक प्रमाणामध्ये लाडू तयार होतात. तर पहा, आपल्याला कमीत कमी एक कांडा ह्या बाऊलला कमी राहील इतकी साखर घ्यायची आहे. पण तुम्ही कुठलंही भांडं घेत असाल त्याला एक कांडं कमी राहील इतकी आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्हाला मी हे मोजूनसुद्धा दाखवते. एक कांडं आपलं रिकामं राहील बाऊल एवढी आपण साखर घेतलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जेवढी डाळ तेवढी जर साखर घेतली तर त्याने जास्त गोड लाडू होतात. तुम्हाला जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही जेवढी डाळ आहे तेवढी साखर घेऊ शकता, पण परफेक्ट आणि व्यवस्थित चवीला लागण्यासाठी डाळ ता डाळीपेक्षा थोडीशी साखर आपल्याला कमीच घ्यायची आहे. आता इथे मी एका पातेल्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. पाण्याचं कुठलंही प्रमाण घ्यायचं नाही, साखर वल्ली होईल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने. त्यामुळे साखर अशी व्यवस्थित मेल्ट झाली, वल्ली झाली पूर्ण की आपल्याला पाणी घालायचं नाही. तर परफेक्ट आपण इथे पाणी घालून घेतलं. आता याला आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे मी सुरुवातीलाच का करून ठेवलं तर मधून मधून हलवलं तर साखर आपली पूर्णतः विरघळते आणि हे काम जे आहे ते नंतर चाचणी येण्यासाठी पटकन चाचणी येते, वेळही वाचतो, गॅसही वाचतो. त्यासाठी साखर अगोदरच पाण्यामध्ये टाकून ठेवायची आहे, जेणेकरून आपली वेळही वाचते आणि गॅससुद्धा वाचतो. तर पहा, इथे आपण साखर ठेवली. आता ह्या दामट्या ज्या आहेत त्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे, पण त्या पोळपाटाला चिटकू नये यासाठी आपण इथे तूप घेतलेलं आहे आणि तूप लावून आपल्याला दोन्ही साईडने तूप लावायचं आणि मीडियम साईजची, खूप जाड किंवा खूप पातळ अशी पुरी लाटायची नाही, मीडियम साईजची इथे पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अगदी सहज लाटल्या जाते, तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता तुम्ही, खूप पातळ किंवा खूप जाडसुद्धा आपण ठेवलेली नाही. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या ज्या आहेत किंवा दामट्या लाटून घेतलेल्या आहे, पाहू शकता. तर इथे सर्व दामट्या लाटून घेतल्या. तुपाचं मोहन घातलेलं असल्यामुळे त्या अजिबात एकाला एक चिटकत नाहीत. तर सर्व दामट्या आपल्या लाटून झालेल्या आहे. आता ह्या तळण्यासाठी आपल्याला गॅसवरती तेल गरम व्हायला ठेवायचं आहे, जे की मी अगोदरच तेलसुद्धा आता गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर आता इथे आपल्या सर्व दामट्या झाल्या. आता तेल गरम झालं का हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मगच यामध्ये आपल्याला दामट्या सोडायच्या आहे. तर मी इथे एक भांडंसुद्धा घेतलेलं आहे पात घमिलं, त्यामध्ये आपल्याला हे सर्व तळून दामट्या काढायच्या आहे. तर इथे मी थोडंसं पिठाचा गोळा टाकलेला आहे, जेणेकरून आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे का पाहण्यासाठी. आणि इथे आता अशा पद्धतीने पुरी सोडायची आहे आणि तळून घ्यायची आहे.
खरंच damtache ladu बनवायला खूप सोपे आहेत, जे की ज्यांना येत नाहीत त्यांना खूप अवघड वाटतात, पण तुम्ही अशा पद्धतीने थोड्याशा क्वांटिटीमध्ये सुरुवातीला करून पाहू शकता. तुमचाही कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हालाही परफेक्ट अशा पद्धतीने लाडू बनवता येतील. तर पहा, आलटून पलटून आपल्याला छान थोड्या तांबूस रंगावर ही पुरी जी आहे ते तळून घ्यायची आहे. तर पहा, इथे दोन्ही साईडने व्यवस्थित पुरी जी आहे ते तळून घेतलेली आहे आणि गच्चसुद्धा फुगलेली आहे. याच पद्धतीने आता सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. थोडंसं झाऱ्याने वरती दाबल्यासारखं केलं की छान पुरी आतपर्यंत फुलते. पहा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहे. जसं की पुऱ्या किंवा दामट्या काहीही म्हटलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन्ही बाजूने थोड्याशा डार्क होईपर्यंत, जास्त डार्क करायच्या नाही. येथे मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आणि त्याचबरोबर चालू चालूमध्ये होईल तेवढं मी इकडे चुरूनसुद्धा घेतले होत्या. तर आता बाकी राहिलेल्या तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला त्या बारीक करून घ्यायच्या आहे. जास्त वेळ लागत नाही. तुपाचं मोहन घातल्याचा एवढा फायदा होतो की एकदम नरम अशा पुऱ्या तयार होतात आणि अगदी हातावर कुस्करल्या की एकदम बारीक भुगा तयार होतो. तर याच पद्धतीने आपण सर्व जे पुऱ्या आहेत ते बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने बारीक करून घेतलेल्या आहे. अगदी तीन ते चार मिनिटामध्ये हे सर्व मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून अशा पद्धतीने रवाळ वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम तुम्हाला जवळून दाखवते अशा पद्धतीने. अगदी तुम्ही याला रवाळ वाटायची गरज पडत नाही. आपण मिक्सरमध्ये बारीक केलं की छान असं रवाळ टेक्चर येतं त्याला. तर इथे सर्व पुऱ्या ज्या आहेत किंवा ते भुगा जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. तर आपला हा भुगा तयार करून झाला. आता आपल्याला याला घ्यायचे आहे महत्त्वाचं म्हणजे चाचणी. तर चाचणी घेण्याचं महत्त्वाचं काम आहे, पण ते सुद्धा सोप्या पद्धतीने कसं ओळखावायचं हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यामुळे अजिबात टेन्शन फ्री होऊन तुम्ही हे damtache ladu अगदी सहज बनवू शकता, अगदी खात्रीने सांगते. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ एक तरी एकाला तरी शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहा, इथे आपल्याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर हा कमीत कमी आपल्याला गॅसवर ठेवून पाच मिनिटं शिजवून घ्यायचा. त्यानंतर चेक करण्यासाठी एका चमचामध्ये पाक अगदी तीस सेकंदासाठी ठेवायचा आहे. तीस सेकंदानंतर आपल्याला तो एका थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थंड पाण्यामध्ये टाकून बोटाच्या सहाय्याने त्याची गोळी तयार होते का हे चेक करायचं आहे. तर इथे गोळी तयार व्हायलाच आलेली आहे. पुन्हा एक मिनिटभर शिजवून घेतला आणि आता पुन्हा एकदा आपल्याला चमच्यामध्ये सेम प्रोसेस करायची आहे. थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. पुन्हा एकदा आपल्याला ती गोळी एका बोटाने तयार करून पाहायची आहे. खूप अशी हातात येईल अशी नाही, पण ती पाण्यात गोळी तयार झाली की समजायचं आपला पाक परफेक्ट झालेला आहे. हातात नाही आली तरी चालेल.
तर आता इथे पाक आपला गोळी तयार होत होती, मग लगेच गॅस बंद केला. तयार करून घेतलेला भुगा यामध्ये टाकून घेतला. दोन चमचे वेलचीचे पावडर टाकली आणि आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याचबरोबर यामध्ये जायफळसुद्धा घालू शकता. आता याला सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे. पाक गरम आहे तोपर्यंत सगळा भुगा वल्ला म्हणजे व्यवस्थित पाकामध्ये मुरेल अशा पद्धतीने तो हलवून घ्यायचा आहे. परफेक्ट इथे आपला पाक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. तर तूप तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी करू शकता. इथे जास्त प्रमाणात टाकलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर पहा इथे आपण तूप घातल्यानंतर सुद्धा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. ह्यात तूप घातल्यामुळे मस्त अशी लाडूला चकाकी येते आणि छान आणि खायला सुद्धा खूप सुरेख लागतात. तर आता हे सर्व तूप जे आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त दाणेदार आपले लाडू बनवण्यासाठी तयार झालेले आहेत. पण मी याला आता झाकून असंच ठेवणार आहे. अगदी तुम्ही दोन दिवस ठेवलं आणि दोन दिवसानंतर सुद्धा याचे लाडू बांधू शकता, आहे असंच राहणार, कारण आपण याची परफेक्ट चाचणी घेतलेली आहे. चाचणी तुम्ही जर पुढे गेली तर मात्र मग तुम्हाला एक तासाच्या नंतर सुद्धा लाडू व्यवस्थित बांधता येत नाहीत. तर हे मी रात्री केलं होतं आणि आता आपण सकाळी पाहतोय. तर सकाळी तुम्हाला दाखवते कसं आहे आपलं लाडूचं सारण. तर पहा इथे छान असं ओलसर आपलं सारण आहे. तर मी तुम्हाला दाखवते, काढूनसुद्धा दाखवते. एकदम मस्त असं फुगलेलं आहे आणि दाणेदार झालेलं आहे. तुम्हाला एक लाडूसुद्धा वळवून दाखवते छोटासा. आपण तर लाडू लगेच वळवून घेणारच आहोत, पण तुम्हाला एक सॅम्पल दाखवते. अगदी सहज लाडू वळला जातो, अजिबात भगऱ्या भगऱ्या झालेले नाहीत. म्हणजे त्याचं टेक्स्चर एवढं सुंदर आलेलं आहे आणि इतकं सुरेख मस्त झालेलं आहे. तर पाहू शकता आतून सुद्धा एकदम रसरशीत झालेलं आहे. तर चला आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लाडू वळवायला घेऊया. याला फोडून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार तुमच्या आवडीप्रमाणे लाडूची साईज पकडून एकसारखे लाडू इथे आपल्याला आता बांधून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता हाताला सुद्धा अजिबात चिटकत नाही आणि छान असे लाडू आपले तयार होत आहेत. तर पाहू शकता मस्त असा चकाकीदार लाडू इथे आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व लाडू जे आहेत ते मी वळवून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरला असाल तर. तर पहा इथे मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आणि खरंच यामध्ये आपण कुठलाही फूड कलरचा वापर केलेला नाही, अगदी नॅचरली लाडू बनवलेले आहेत आणि याला चकाकीसुद्धा किती जबरदस्त आलेली आहे तुम्ही पाहू शकता. तर आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलचं बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन आणि युजफुल रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अगदी सिम्पल पद्धतीने माझ्या चॅनलवरती रेसिपी असतात. बघितल्याबद्दल धन्यवाद.